Raj Thackeray नंतर आता महाविकास आघाडी आणि मनसेचे कार्यकर्ते सुद्धा आता लोकलचा प्रवास करत सत्याच्या मोर्चासाठी निघाले आहेत. आज लोकल ट्रेन ही कार्यकर्त्यांनी भरलेली पाहायला मिळते. शिवसेनेचे कार्यकर्ते लोकल ट्रेनमध्ये बसलेले पाहायला मिळत आहेत. लवकरच ते मोर्चास्थळी पोहोचतील. सर्व पक्षातील नेते कार्यकर्ते यावेळी एकत्र सामील झाले आहेत. सत्याच्या मोर्चासाठी लोक रस्त्यावर उतरली आहेत. या या मोर्चामागचा उद्देश आणि मोर्चात नक्की पुढे काय होणार याबाबत Mumbai Marathi च्या प्रतिनिधींनी लोकल ट्रेनमध्ये प्रवास करत शिवसेना कार्यकर्त्यांशी संवाद साधलाय. या सत्याच्या मोर्चाबद्दल त्यांनी काय म्हटलंय बघूयात.
सत्तेचा नाही तर सत्य सत्तेचा नाही तर सत्याचा मोर्चाची सुरुवात आता झाली आहे. आपण पाहू शकता की कशा रीतीने शिवसेनेचे कार्यकर्ता सी एस Thane स्टेशनवरून तर सी एस टी साठी निघाले आहेत आणि कशाप्रमाणे त्यांनी ट्रेनमध्ये सत्तेच्या मोर्चाची जी वाटचाल सुरू केली. आपण आपण त्यांना विचार त्यांच्या कार्यकर्त्यांना आपण विचारू की याच्या पुढची वाटचाल कशी असणार. तर आपला जो हा मोर्चा निघालाय आपला जो हा मोर्चा निघाला याची वाटचाल कशी आपण सांगू शकता?
वाटचाल काय वाटचाल काय सर्व वा- सर्व पूर्ण महाराष्ट्रातले सर्व लोक या ठिकाणी सामील झालेले आहेत, जनता सामील झालेले आहेत, सर्व पक्षाचे नेते लोक सामील झालेले आहेत. आणि सर्व तुम्ही बघितलं असेल गेल्या तेरा वर्षामध्ये या सरकारच्या माध्यमातून कशा पद्धतीने आज लोकांना रस्त्यावर उतरून यावं लागतंय. आज तुम्ही बघितलं असेल अं, अरबी समुद्रातला छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक या ठिकाणी दोन हजार अठराला त्याचं भूमिपूजन झालं, परंतु बीजेपीचं कार्यालय मात्र आठ दिवसामध्ये त्या ठिकाणी हस्तांतर होऊन त्या ठिकाणी काम सुरू झालं. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांना कशा पद्धतीने आज हे करतायत तुम्ही बघितलं असेल. आज तुम्ही बघितलं असेल की का कालच राजसाहेबांनी त्या ठिकाणी गड किल्ल्यांवरती त्या ठिकाणी नमोचं हे करतायत. म्हणजे हे काय चाललेलं आहे? तुम्ही कोणाची बरोबरी करताय? छत्रपती शिवाजी महाराज कुठे होते आणि हे कुठे आहेत? त्यामुळे आता लोक संतप्त झालेले आहेत, लोकांच्या भावना मला वाटतं आता अनावर झालेल्या आहेत आणि लोक आता रस्त्यावर उतरलेले आहेत या सत्याच्या मोर्चासाठी.
आणि सर, आजचा जो मोर्चा आहे, ह्या मोर्चा काढण्याचा उद्देश काय आहे सर?
मोर्चा काढण्याचा उद्देश म्हणजे आज वोट चोरी, आज ज्या पद्धतीने तुम्ही बघितलं असेल विधानसभा असेल लोकसभा असेल, कशा पद्धतीने बोगस या ठिकाणी नावं त्या ठिकाणी टाकलेली आहेत. आज तुम्ही बघितलं असेल लोकसभेला एक लाख एकसष्ट हजार एवढी बोगस नावं त्या ठिकाणी टाकली होती. ज्या दिवशी यादी प्रसिद्ध झाली त्या दुसऱ्या दिवशी आपण त्यांना ऑब्जेक्शन करून ही संबंध प्रेझेंटेशन करून त्याचे पुरावे देऊन देखील आहे, परंतु एकही नाव त्या ठिकाणी कमी झालं नाही. आणि अशा पद्धतीने जर तुम्ही जर काम करणार असाल, विधानसभेला सुद्धा असंच केलं होतं, एक लाख एकाहत्तर हजार म्हणजे प्रत्येक विधानसभा मतदारसंघामध्ये चाळीस ते पन्नास हजार एवढी बोगस नावं त्या लोकांनी त्या ठिकाणी टाकली होती. कशा निवडणुका जिंकणार? आणि हे मला वाटतं हे संबंध आता लोकांच्या पण निदर्शनास आलेले आहेत. कित्येक लोकांची जी नावं आहेत ती नावं नाही आहेत, कित्येक लोकांचा मृत्यू झालाय दहा दहा वर्षापासून तीच नावं त्या ठिकाणी आहेत आणि त्या ठिकाणी ती सुद्धा मतदान त्या ठिकाणी करण्याचा प्रयत्न झालाय. हे जे काय चाललंय ते मला वाटतंय बरोबर नाही. त्यामुळे जनता आज तुम्ही बघितलं असेल शेतकरी हवादिल झालेले आहेत, आज तरुणांना नोकऱ्या नाहीत, सर्व उद्योगधंदे गुजरातला गेलेले आहेत, आज शेतकरी हवादिल आहे. आज शेतकऱ्यांना कर्जमाफी देतो म्हणून सांगितलं, परंतु सरकार आल्यानंतर विसरले कर्जमाफी करायला. काल नागपूरमध्ये एवढा मोठा मोर्चा बच्चू कडूंनी केला होता आणि त्या मोर्चामध्ये तुम्ही बघितलं असेल की त्याला सुद्धा हे करायचा त्यांनी प्रयत्न केला. त्यामुळे मला असं वाटतं आज जनता रस्त्यावर आली आणि जनता धडा शिकवेल त्यांना.
तर वोट चोरी जी झाली आहे त्यामध्ये काही सत्तेत बीजेपीचे, शिवसेनाचे सर्व पक्षाचे नेते आहेत, तर मग जे वोट चोरी झाली त्यामुळे असं नाही वाटत का तुम्हाला की त्यांनी राजीनामा द्यायला हवा?
आता त्यांना लाज आहे का? त्यांना लाज असेल तर राजीनामा देतील ना, लाज कुठे त्यांना? म्हणून आज ही वेळ आली आहे ना. ओके, जय महाराष्ट्र.
आपण पाहू शकता की कशाप्रमाणे महाराष्ट्रात जी वोट चोरी होत आहे त्याबद्दल शिवसेनेचे जे कार्यकर्ता, जे नेते आहेत त्यांनी आपल्याला त्यांचा पक्ष मांडलाय.